jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीरामपूर शहरातील संगमनेर रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये एका जणाला दारूची बाटली मारून जखमी केल्याची घटना घडली आहे. जखमी छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. सरफराज बाबा शेख हा हॉटेलमध्ये बसलेला होता. त्यावेळी खांबाला कुरेशी हा हॉटेलमध्ये आला. त्याने सरफराज शेख यांच्या पाठीवर दारूची बाटली मारली. त्यात सरफराज जखमी झालेत. जखमीचा पोलिसांनी जबाब घेऊन आरोपी खांबाला विरोधात गुन्हा नोंदविण्यात आलाय. धावत्या ट्रकमध्ये चक्कर येऊन चालक बेशुद्ध झालाय. क्लीनरने प्रसंगावधान दाखवून ट्रक रस्त्याच्या कडेला नेलाय. चालकाला तत्काळ रुग्णालयात नेले, परंतु उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी दुपारी नगर मनमाड रस्त्यावर येसगाव शिवारात घडली आहे. न्यायालयात सुरू असलेला खटला मागे घेण्यास नकार दिल्याने 4 जणांनी एकास मारहाण केली आहे. यावेळी त्याच्या गळ्यातील सोन्याची चैन व रोख रक्कम हिसकावून घेतल्याची घटना येथे घडली आहे. जनार्दन बाबूराव हिवाळे हे काही दिवसांपूर्वी रात्री घरी जात असताना आरोपी मोटारसायकलवर आले. जनार्दन हिवाळे यांना म्हणाले की तू आमच्या विरोधात दाखल केलेली केस मागे घे. त्यावेळी जनार्दन हिवाळे यांनी नकार देताच आरोपींनी त्यास मारहाण केली. हिवाळे यांच्या फिर्यादीवरून अमोल साबळे, दीपाली साबळे तसेच भाऊसाहेब हार्दे, सोमनाथ हार्दे या 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पारनेर तालुक्यात विविध ठिकाणी गेल्या 2 दिवसापासून पावसाने हजेरी लावल्याने येथील हंगा नदी प्रथमच दुथडी भरून वाहू लागली आहे. तर ठिकाणचे ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. तालुक्यातील हंगा, सुपा, वाळवणे, रोई, छत्तीशी अनेक गावांमध्ये जोरदार पाऊस झालाय. अतिवृष्टीमुळे काही ठिकाणी पिकाचे नुकसान झाले असले तरी खरीप हंगामासाठी पाऊस महत्त्वपूर्ण असल्याने शेतकरी समाधान व्यक्त करत आहे. ग्रामीण भागात रस्त्याची दयनीय अवस्था कायम आहे असे म्हणणे काही चुकीचे ठरणार नाही. जामखेड तालुक्यातील जवळा येथून 5 किलोमीटर अंतरावरील असलेला गायकवाडीला जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे इतर अंतर पूर्ण करण्यासाठी किमान अर्धा तास लागतो. सध्या रिमझिम स्वरूपाचा पाऊस झाला तरी खड्ड्यांनी छोट छोट्या डबक्यांचे स्वरूप घेतले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथे मंडल कार्यालयात जमिनीच्या वादातून दोन गटात लाकडी दांड्याने सिनेस्टाईल मारहाण झाली. या घटनेत दोन महिलांनाही मारहाण झाली. हाणामारीच्या दरम्यान मंडल कार्यालयाच्या खिडकीच्या काचाही फुटल्यात. मंगळवारी दुपारी ही घटना घडली. या घटनेनंतर बेलवंडी पोलीस ठाण्यात पीडित महिलेसह मारहाण तसेच छेडछाड करण्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंगळवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास चिखली येथे जमिनीच्या नोंदणीवरून सुनावणी सुरू असताना दोन गटात वाद झाला. सलग 3 दिवस होत असलेल्या पावसावर खरीप पिकाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांमध्ये लगबग पाहायला मिळत आहे. यंदा नगर तालुक्यात दुष्काळी परिस्थितीमुळे अनेक गावांना टँकरने पाणी पुरवठा सुरू होता. त्यामुळे झालेल्या पावसाने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. मंगळवारी सकाळपासून सतत धार सुरू होती. चालू वर्षी पाऊस निराश करणार नाही अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त केली जात आहे. वारी कानेगाव या दोन गावाचा पाणी प्रश्न कायमचा मार्गी लावण्यासाठी जलजीवन मिशन कार्यक्रम अंतर्गत या दोन्ही गावात 22 कोटी खर्चाच्या पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू आहे. याच कामाच्या अंतर्गत सुरू असलेल्या वितरण व्यवस्थेचा पाईपलाईनचे खोदकाम जेसीबीद्वारे सुरू आहे. खोदीकरणादरम्यान सुरू असलेल्या निष्काळजीपणामुळे अक्षरशः डांबरी रस्त्याची चाळण झाली आहे. त्यामुळे नव्याने काम करण्यात आलेले रस्ते नादुरुस्त होत असल्याने रहदारीची गैरसोय होणार आहे. मात्र या गंभीर विषयाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झाल्याचं दिसत आहे. आग्रा उत्तर प्रदेश येथून नगर मनमाड महामार्गाने बटाटे घेऊन जात असलेला ट्रक राहता तालुक्यातील निर्मळ पिंपरी येथे 6 जणांनी अडवत ट्रक चालकाला बेदम मारहाण करत ट्रक पळवून नेल्याची घटना घडली होती. लोणी पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत एका आरोपीसह ट्रक ताब्यात घेतलाय, तर आरोपीचा शोध लोणी पोलीस करत आहेत. दरोडा टाकण्याच्या तयारीत दबा धरून बसलेल्या राहता तालुक्यातील 4 अट्टल दरोडेखोरांना शहर पोलिसांनी शिताफीने जेरबंद केलंय. दरम्यान दोघेही पोलिसांच्या हाती तुरी देऊन अंधारात पसार झालेत. दरोडेखोरांपैकी तिघे अल्पवयीन आहेत. हे विशेष. आरोपीकडून दरोड्याच्या हत्यारासह कार व 2 मोबाईल संच असा 3.27 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.